देशी हरभऱ्याची उसळ आज आपण बनवणार आहे आणि ही उसळ तुम्ही ना ह्या उसळीचं तुम्ही चाटही बनवून खाऊ शकता किंवा नाश्त्यासाठी ना तुम्ही आठवड्यातून दोनदा अशी उसळ बनवून जर खाल्ली ना, तुमच्या शरीरामध्ये जर तुम्हाला कमजोरी वाटत असेल किंवा तुम्हाला ना आळस येत असेल तर तुम्ही शरीरामध्ये जर कॅल्शियमची कमी असेल तर तुम्ही अशी उसळ जर आठवड्यातून एकदा दोनदा नाश्त्यासाठी खाल्ली ना, तुमच्या शरीरामधील आळस किंवा तुमची जी कमजोरी आहे ना ती पूर्ण अशी दूर होते. कारण हरभऱ्यामध्ये भरपूर असं प्रोटीन, कॅल्शियम आणि फायबर आहे, ज्यामुळे आपल्या शरीरामधील पूर्ण थकवा कमी होतो आणि शरीर चांगलं राहण्यास मदत होते. त्यामुळे रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. नाश्त्यासाठी आज आपण हरभऱ्याची उसळ बनवतोय आणि उसळ बनवण्यासाठी इथं आपण ना भिजवून घेतलेला हरभरा घेतलेला आहे. म्हणजे मी रात्री हा हरभरा भिजायला घातला होता आणि सकाळी आपण नाश्त्यासाठी घेतलेला आहे भिजवलेला हरभरा. हरभरा घेताना ना असा देशी घ्यायचा, ज्याच्यामुळे आपल्या शरीराला पण भरपूर असे फायदे होत असतात आणि हरभरा चवीला पण देशी ना छान लागतो, त्याच्यामुळे आपण हरभरा घेताना देशी घेतलेला आहे. हरभरा शिजवण्यासाठी आपण इकडं कुकर घेतलेला आहे आणि स्वच्छ धुतलेला हरभरा आपण कुकरमध्ये घालून घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे आणि फ्लेवरसाठी ना दालचिनीचे तुकडे घालायचे आहे. दालचिनीचे तुकडे घातले ना छान असा हरभऱ्याला एक फ्लेवर बसतो. चवीनुसार मीठ घालून ना आता आपण ना इकडं कुकरचं झाकण लावलेलं आहे. कुकरचं झाकण लावल्यानंतर आपण गॅसवरती कुकर ठेवून घेतलेला आहे आणि गॅसची फ्लेम फुल ठेवून आपल्याला ना हरभरा शिजवण्यासाठी कुकरच्या 4 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. 4 शिट्ट्यामध्ये ना हरभरा चांगला शिजला जातो. हरभऱ्याच्या उसळीमध्ये इथं घालण्यासाठी ना आपण लसूण आणि आलं बारीक करून घेतलेलं आहे आणि थोडंसं आपण जास्तीचं घेतलेलं आहे, कारण उसळीला थोडंसं लसूण आणि आलं जास्त असलं ना उसळ छान लागते चवीला. आपण धना पावडरही घेतलेली आहे, जिरा पावडर, लाल तिखट आणि थोडीशी कसुरी मेथी घ्यायची. कसुरी मेथीमुळे ना हरभऱ्याला एक छान असा कसुरी मेथीचा फ्लेवर बसतो. आता आपण इथं बघा कुकरचं झाकणही काढलेलं आहे. आता आपल्याला हरभरा शिजलाय की नाही हे चेक करायचं आहे. त्यासाठी आपण चमच्यामध्ये हरभरा घेतलेला आहे. आता आपण चेक करूया. हरभरा बघा छान शिजलेला आहे. शिजलेला हरभरा आता आपण एका गाळणीमध्ये काढून घेणार आहे. असा हरभरा ना गाळणीमध्ये काढून घ्यायचा आणि जे पाणी आहे ना त्याच्यामध्ये बघा भरपूर असं प्रोटीन असतं, त्याच्यामुळे हे पाणी पिऊन तरी घ्यायचं, नाहीतर कोणत्याही भाजीला तुम्ही वापरू शकता हे पाणी. आणि आता हरभऱ्याची आपण उसळ बनवतोय. गॅसवरती इकडं आपण कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये आता आपल्याला ना पहिल्यांदा तेल ओतून घ्यायचं आहे. तेल थोडंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये आलं आणि लसूण घालून घ्यायचं आहे.
आलं आणि लसूण चमच्याने चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत इकडं आपण परतून घेणार आहे. त्याला एक थोडासा असा ब्राऊन कलर आलेला आहे. नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला आपण जे मसाले घेतले होते ना ते सर्व मसाले घालून घेतले आणि थोडीशी हळद आणि हिंग घालायचा. हिंग पोटासाठी चांगला असतो ना, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये हिंग घालून मसाले सगळे आपण चांगले परतून घेतले. मसाले परतवल्यानंतर मग त्याच्यामध्ये शिजलेला हरभरा घालून घ्यायचा. हरभरा आता आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचा आहे मसाल्यामध्ये. दालचिनीचे तुकडे आपण काढून घेतलेले आहेत, कारण फ्लेवर ना हरभऱ्याला दालचिनीचा बसलेला आहे, त्यामुळे नंतर काढून घेतले तरी चालतात. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घालून आपल्याला हरभरा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स झाल्यानंतर तयार झालेली आहे इथं बघा हरभऱ्याची उसळ.
हरभऱ्याची उसळ ना सकाळी तुम्ही नाश्त्यासाठी सुद्धा अशी खाऊ शकता किंवा मधल्या वेळेत तुम्हाला काहीतरी थोडंसं असं चटपटीत खायचं आहे त्यावेळी प्लेटमध्ये ना थोडीशी हरभऱ्याची अशी उसळ घ्यायची. इथं बघा आपण प्लेटमध्ये हरभऱ्याची उसळ घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ना थोडंसं असा चिरलेला कांदा घालायचा आहे, थोडंसं टोमॅटो टाकून घ्यायचं चिरलेलं आणि कोथिंबीर घालायची. आणि ह्या ठिकाणी बघा आपण आलूभुजी वापरलेली आहे. ह्या ठिकाणी तुम्ही शेवही वापरू शकता. थोडंसं आपल्याला लिंबू पिळायचं आहे त्याच्यावरती आणि घरामध्ये तुम्ही असं चटपटीत असं चाट बनवू शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका. जर व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.